जय रामकृष्ण हरी. भाग गेला शीण गेला, अवघा झाला शे आनंद. आपण पाहू शकता की वारीला जाताना जे वारकरी आहेत ते विसाव्याला थांबले आहेत आणि आपण त्यांच्याकडून थोडीफार माहिती जाणून घेऊया. माऊली, अ, किती वर्ष झालं आपण वारी करत आहात?
रामकृष्ण हरी. वारी करत असताना ज्ञानोबाराच्या सोहळ्यासोबत पासून तर जवळजवळ आता तीस पंचवीस वर्ष झालं, पण स्वतः तुकोबाराच्या पालखी सोहळ्या सोहळ्यासोबत दिंडी काढून जवळजवळ चौदा वर्ष चौदा वर्षे हे
आणि कुठून आला आहात आपण?
आमचं बीड वडवणी परडी माटेगाव जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान परडी माटेगाव या ठिकाणाहून आम्ही देहूला जातो आणि देहूवरून तुकोबाराच्या सोबत दोनशे एक्केचाळीस नंबरने असणार चालत असणार भजन करत जातो.
अच्छा, आता तिकडे गावाला पावसाळा असेल, अ, काही पेरणी वगैरे असेल, मग घरचं कोण सांभाळतं?
नाही, त्याचा सांभाळण्याचा विचार करण्याची गरज आहे. पाऊसच नाही पडल्यानंतर मग काय होणार आहे?
आणि काय अनुभव सांगताल?
काहीच नाही. हे सर्व वारकरी वाटणीत चालतात, तर दिवसभर थक चाललं की संध्याकाळी थकवा येतो. सगळे म्हातारे माणसं आहेत, दोन वर्षाच्या लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसं पण ज्याच्या मुखात दातही नाही असे लोक आहेत. पण संध्याकाळी झोपलं आणि सकाळी उठून काकड्याला सुरुवात झाली की नवचैतन्य प्राप्त होत आहे आणि परत असं जसं आपण रोज उत्साह चालतो त्याच प्रकारचा उत्साह असतो. कुठल्याही प्रकारचा थकवा किंवा असणारा कोणता अशक्तपणा जाणवत नाही.
अच्छा, म्हणजे तुम्हाला काही थकवा वगैरे जाणवतो का?
नाही जाणवत. चाललं तर संध्याकाळी थकायल्यासारखं वाटतो, पण सकाळी स्नान केलं, गंध लावला आणि काकडा सुरू केला की परत नवचैतन्य प्राप्त होतं. वाटतच नाही की आपण दिवसभर चाललो होतो असं म्हणून.
ठीक आहे. आणि पांडुरंगाकडून काही अपेक्षा?
पांडुरंगाकडे हीच अपेक्षा की सगळ्या जनतेवर भगवंताची कृपा असावी, पाऊस पडावा, सगळी जनता प्रजा वारकरी सुखी असावेत आणि पांडुरंगाने अशीच वारी सगळ्याकडून करून घेत राहावी हीच भगवंताची चरणी विनंती प्रार्थना.
आणि तुम्हाला काय वाटतं की क- कुठपर्यंत तुम्ही ही वारी करू शकशाल?
आता मला वाटण्यापेक्षा हे महत्वाचं नाही, फक्त हीच आमची इच्छा आहे, जोपर्यंत आमच्या शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत हे पांडुरंग परमात्म्याची असणारी वारी घडावी. कारण ही निष्काम सेवा एवढीच आहे. जीवनामध्ये सगळ्या आपण गोष्टी करतो ह्या सगळ्या स्वार्थापायी करतो, पण निष्काम करण्यासाठी किंवा स्वतःच्या जीवनासाठी काहीतरी करण्यासाठी ही वारी. आणि जीवनामध्ये येऊन जर एखाद्याच्या वारी घडत नसेल तर समजा जीवनामध्ये येऊन त्याचं मोठं काम शिल्लक राहिले आणि वारी शिवाय तर जर मेला तर तुका म्हणे या लाभा जो चुकला, तुका म्हणे वाया गेला. हा आनंद आहे, स्वर्गात सुद्धा कदाचित मिळेल का नाही सांगता येत नाही, तो आम्ही या पृथ्वीवर अनुभवतो.
अ, काही अ, एखादा अभंग गाऊन दाखवशाल?
बिलकुल दाखव ना. ये ग ये ग इटाबाई माझे पंढरीचे आई भीमानी चंद्रभागा आ तुझ्या चरणी गंगा. ए इच्छा तो बायावे माझे रंगनी नाचावे भीमानी चंद्रभागा आ तुझ्या चरणी गंगा.
माझा रंग तुझे गोने मने नामा माझा रंग तुझे गुणे मने नाम याची जणे. ए माझा रंग तुझे गुणे मने नाम याची जणे विमानी चंद्रभागा. आ तुझ्या चरणी.